तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत खोबऱ्याची बर्फी. तर ती कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर येथे चुलीवरतीच आज आम्ही खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. तर आता येथे लगेच सुरुवात केलेली आहे बनवायला. तर चला आपण आता कंटिन्यू पाहत राहा शेवटपर्यंत. तर पहा मित्रांनो, खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी हे आम्ही खोबरं घेतलेले आहे. तर दोन वाटे हे खोबरं घेतलेलं आहे आणि त्यासाठी घेतलेलं आहे गूळ. तर आज गुळामध्ये खोबऱ्याची बर्फी बनवायची आहे आणि आता हे खोबरं किसून घ्यायचं आहे. तर या दोन वाटे आम्ही आता किसून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आमचं आता खोबरं किसून झालेलं आहे. तर दोन वाट्या किसलेले आहेत. तर पहा एवढं खोबरं झालेलं आहे किसून आता. तर एकदम बारीक किसून घेतलेलं आहे खोबरं. आणि आता आपल्याला कापायचा आहे गूळ. तर आम्ही आता एवढा गूळ घेतलेला आहे अर्धा किलो. तर मित्रांनो, हा अर्धा किलो गूळ आपल्याला लागणार आहे, कारण खोबरं हे बरंच झालेलं आहे. त्यामुळे अर्धा किलो गूळ हा आम्ही आता थोडंसं बारीक कापून घेणार आहोत. याचं तर आपल्याला पाकच बनवायचा आहे, पण थोडा आम्ही बारीक करणार आहोत, म्हणजे लवकर आपला पाक तयार होईल. तर हा थोडा लालसर गूळ आम्ही घेतलेला आहे बर्फी बनवायला. मित्रांनो, गुळामध्ये बर्फी चांगली चवदार होते. आपण साखरेमध्ये सुद्धा बनवू शकता, पण परंतु मित्रांनो साखरेमध्ये एवढी चवदार होणार नाही. तर पहा आमचा आता गूळ कापून झालेला आहे. तर एवढा गूळ घेतलेला आहे आम्ही, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आणि आता लगेच पाक बनवायचा आहे. तर येथे चुलीवरतीच आता लगेच आम्ही पाक बनवणार आहोत. तर त्यासाठी एक कढई आणलेली आहे. तर कढईमध्ये पाक बनवायचा आहे आता. तर यामध्ये आम्ही टाकणार आहोत अर्धा ग्लास पाणी आणि आता लगेच पाक बनवायचा आहे. तर आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आता पाकाला उकळी आलेली आहे. तर अजून चार ते पाच मिनिटापर्यंत हा पाक आम्ही उकळून घेणार आहोत, म्हणजे चांगला उकळेल. तर पाणी थोडं आटेल आणि पाक चांगला तयार होईल. तर आपल्याला थोडा घट्टच पाक बनवायचा आहे. तर अजून बराच पातळ आहे.
तर मित्रांनो आता थोडा वेळ पाक शिजवून झालेला आहे. तर पहा थोडा पातळच आम्ही पाक ठेवलेला आहे. तर आपल्याला हे नंतरही शिजवता येतं. तर आम्ही आता खोबरं टाकलेलं आहे आणि आता थोडा वेळ हलवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला आज बर्फी बनवायची आहे. तर पहा आता घट्ट झालेलं आहे खोबरं टाकल्यानंतर. तर आता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, आपण खोबरं टाकलेलं आहे आणि आता बरंच घट्ट झालेलं आहे. तर पहा असं घट्ट बनवायचं आहे आणि आता आम्ही हे उतरवून घेणार आहोत. तर मित्रांनो आज आम्ही पोळपोटावरती लाटून अशी बर्फी बनवायची आहे. तर त्यासाठी पोळपोट घेतलेला आहे. तर मित्रांनो पोळपोटावरती लाटून असे खूप छान असे आपल्याला बर्फी बनवता येते. तर त्यासाठी आम्ही कागद घेतलेला आहे. तर पहा मित्रांनो असा एक कागद घेतलेला आहे आम्ही. तर कागदामध्ये बनवल्यास चिटकत नाही. तर पहा आधी आम्ही कागद आथरून घेतलेले पोळपोटावरती आणि यावरती आता हे मिश्रण काढायचं आहे. तर आता बरंच घट्ट झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आम्ही काढून घेणार आहोत. तर हे गरमागरमच आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर बरंच घट्ट झालेलं आहे. तर आता हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आम्ही सगळं आणि आता वरच्या बाजूने पण दुसरा एक कागद टाकायचा आहे आणि आता हे लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे हळूवारपणे असं लाटायचं आहे. मित्रांनो लाटून अशी खूप भारी अशी आपल्याला बर्फी तयार करता येते. तर चिटकत पण नाही. तर पोळपोटाच्या मापाचे आम्ही इथे लाटून घेणार आहोत आता.
तर आता लाटून झालेले आहे आणि आता आम्ही हे थोडा वेळ अशीच गार व्हायला ठेवणार आहोत. तर थोडं गार झाल्यानंतर मग आम्ही हा कागद काढणार आहोत एका बाजूचा. तर आता थोडा वेळ गार होण्यासाठी असंच ठेवू. तर मित्रांनो आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तर ही बर्फी आम्ही सुकायला ठेवलेली होती आणि याचा आता कागद आम्ही काढून घेतलेला आहे. तर पहा आता सुकलेले आहे आणि याला मित्रांनो आता आपल्याला काप घालायचे आहेत. तर बर्फीच्या मापाचे आम्ही आता काप टाकणार आहोत. तर मित्रांनो आपण जशी शेंगदाण्याची चक्की बनवतो अगदी तशीच ही खोबऱ्याची सुद्धा बर्फी झालेली आहे तयार आणि आता थोडी सुकलेली आहे. तर आता याला आम्ही काप टाकणार आहोत. तर आता वड्या बनवायच्या आहेत काप टाकून. तर आपल्याला जशा लागतील तशा आपण वड्या बनवू शकतो. तर पहा कलरसुद्धा खूप भारी आलेला आहे आता. तर आता आडवे आणि उभे काप टाकून झालेले आहेत. तर आता वड्या काढून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो खूप भारी अशा वड्या निघत आहेत आणि खूप भारी छान अशा तयार झालेले आहेत. तर पहा आपण जसे काप टाकलेले आहेत अगदी तसेच वड्या निघत आहेत. तर पहा मित्रांनो आमच्या आता सगळ्या वड्या काढून झालेल्या आहेत. तर पहा अशा प्रकारे मित्रांनो आमच्या सगळ्या वड्या आता तयार करून आणि काढूनही झालेले आहेत आणि एकदम मऊही झालेले आहेत. तर पहा एकदम मऊ झालेले आहेत खायला. तर खूप छान मित्रांनो झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने खोबऱ्याची बर्फी घरच्या घरी बनवू शकतो.